त्याचा आज रिव्ह्यू तुमच्यासोबत आम्ही शेअर करत आहोत, ऑनेस्ट रिव्ह्यू. तर आम्ही पण ॲक्च्युली नवरा माझा नवसाचा फर्स्ट पाहिला होता आम्ही.
फर्स्ट ही खूप लहान होती आणि मी पाहिला होता थिएटरमध्ये.
मी थिएटरमध्ये नव्हता पाहिला, मी हां पाहिला होता.
टीव्हीवर
तर आज आम्ही सेकंड पार्ट पाहून आलो. आम्ही ॲक्च्युली असं हे ठेवून गेलो होतं की जनरली
First part is more attractive than second किंवा अदर्स.
हां, पण आम्ही तयारी ठेवून गेलो होतो की फर्स्ट पार्ट नेहमीच छान असतो, अव्वल असतो सेकंडपेक्षा. त्यामुळे जस्ट एक एंटरटेनमेंट म्हणून आपण बघायला जाऊया. म्हणजे असं काही फार हे असायला पाहिजे असं आम्ही काही हे केलं नव्हतं. तर आम्ही आज बघून आलो
आणि आम्ही थोडेसे त्याचे रिव्ह्यू पण बघितले होते, कॉमेंट्स वगैरे वाचले होते लोकांचे.
हो. हो.
तर कॉमेंट्स बरेचदा आम्ही पॉझिटिव्ह कॉमेंट्स जास्त लक्षात घेतो निगेटिव्हपेक्षा किंवा ट्रोलिंगपेक्षा. तर त्या दृष्टीने आम्ही ह्याचा चांगला रिव्ह्यू देण्याचा प्रयत्न करू. म्हणजे आणि खरंच चांगला आहे पिक्चर, असा काही असा नाही आहे की बाबा ट्रोल करावा किंवा असं काहीच नाही आहे. तर आम्ही जे आम्हाला चांगले वाटले तेही सांगतोय आणि जे थोडंसं कमी जाणवलं किंवा हे नको होतं असं जाणवलं तर तेही सांग.
First point is about casting. तर आम्हाला कास्टिंग वाईज सगळे छान आहेत, सुंदर आहेत. आधीचे जे कॅरेक्टर्स होते ते कॅरी फॉरवर्ड केलेत सगळे, काही काही नाही आहेत कॅरी. जसं की किशोरी शहाणे. किशोरी शहाणे फर्स्ट पार्टमध्ये होती पण सेकंड पार्टमध्ये नाही आहे. आणि हे बऱ्याच लोकांना माहीत नसेल, त्यांना वाटत असेल किशोरी शहाणे ही फर्स्ट पार्टची म्हणजे लीडच साधारण होती, लीड ॲक्ट्रेसेसपैकी, पण यावेळेस ती नाही आहे. अशोक सराफ आहेत. आणि स्वप्नील जोशी हे एक नवीन ॲड झाले. स्वप्नील जोशीबद्दल बरेच जणांनी ट्रोलिंग केलं की
की तो वयाने मोठा वाटतो किंवा अजून लहान वयाचा हिरो घेता आला असता
किंवा ओव्हर ॲक्टिंग. ओव्हर ॲक्टिंगचं तर आम्हाला काही वाटलं
ओव्हर ॲक्टिंग नाही. स्वप्नील जोशीची ॲक्टिंग खरंच चांगली आहे. म्हणजे असं वाटतं की दुसऱ्यांचा आपण दुसऱ्या नावांचा विचार केला ना याबद्दल की त्याच्यापेक्षा जरा कमी वयाचा वगैरे, पण त्याच्या ॲक्टिंगमध्ये तो अव्वल आहे. तर त्याच्यामुळे त्याचा हात तिथे कोणी नाही धरू शकत. त्याच्या हा विचार कदाचित कास्टिंग करताना केला गेला असेल.
आम्हाला वयाचं थोडं वाटलं की कमी वयाचा असायला हवा होता, पण ठीक आहे आता त्यांची निवड.
त्यांनी त्यांनी तो विचार करून कदाचित घेतलाय की ॲक्टिंगच्या बाबतीत चांगला आहे.
तर बाकी निर्मिती सावंत, अशोक सराफ, सुप्रिया पिळगावकर, सचिन सगळेच खूप मस्त ॲक्टिंग केली आहे. आणि
सचिन, सुप्रिया ताई किंवा अशोक सराफ मामा, तर त्यांच्यापैकी नावातच आहे.
त्यांच्या
आणि त्यांनी जी ॲक्टिंगचा एक त्यांचा जो काय म्हणतो फ्लो होता ना बोलण्याचा किंवा टोनिंग, तर ते त्यांनी या पिक्चरमध्ये सुद्धा सेम कंटिन्यू केलंय, म्हणजे कुठे उच्चारण्यात चूक नाही किंवा टोन सुद्धा सेम त्यांनी इकडे परत तसाच घेतलाय, म्हणजे आपल्याला त्याची अगदी आठवण होईल.
एकदम नॅचरल होता. सेम सेम सेम. म्हणजे टोन वाईज पण सेम. म्हणजे जो फर्स्ट पार्ट जो होता वॅकी <laughs> तो म्हणण्याचा, तो पण सेम आधी घेतला आहे.
हां.
म्हणजे आम्ही आता फोडत नाही, पण तुम्हाला माहितीच आहे ते कसं म्हणलं होतं त्यांनी. तर तसं एक्झाम्पल.
किंवा ते जे गाणं आहे चला ना गडे, तर ते पण ते इथे पण पिक्चराईज केलं गेलं, फक्त थोडंसं त्याचं पण पिक्चरायझेशन मला आवडलं पर्सनली.
हां, मॉडिफिकेशन केलं आहे.
हां, की ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने असं थोडंसं वेगळं डिझाईन करून त्यांनी हे केलं.
रॅप सॉन्ग टाईप केलं आहे थोडंसं.
हां, तर ते छान वाटलं मला.
तर this is about all casting. आम्हाला फक्त स्वप्नील जोशीबद्दलच हे झालं, बाकी सगळ्यांची ॲक्टिंग मस्त, लई भारी. The next part is about गाणी अँड म्युझिक. मस्त जायचं गाणी फर्स्ट पार्टमध्ये तर मस्तच होती. त्यांना पण प्रेशर असतं की एवढा फर्स्ट पार्ट ब्लॉकबस्टर झाला आहे, मस्त झाला आहे, गाणी एवढी गाजली आहे, तर सेकंड पार्टला ऑफकोर्स त्यांच्यावर जे खूप जास्त रिस्पॉन्सिबिलिटी असते. तर त्या
About not about only songs, पण कथा लेखन किंवा सगळ्याच बाबतीत एक प्रकारचं प्रेशर सेकंड पार्ट बनवताना असतं.
फुल, हां, फुल फिल्म. हां हां.
तशी यातली गाणी आम्हाला 2-3 आवडली, ती छान आहेत. एक ते डमरू बाजेचं आहे, एक सुपारी फुटली एक आहे.
ढम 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 ढमरू वाजे आणि सुपारी फुटली आणि चलाना डळेचं ते जे सेकंड मॉडिफिकेशनवालं गाणं आहे ते.
हां, आणि हां, ते पण गाणं छान केलंय, ते पिक्चरायझेशन वगैरे छान केलंय.
हो.
पण या बाबतीत पण एक सांगता येईल की थोडंसं म्युझिकवर फोकस करून पिक्चर आणखीन अट्रॅक्टिव्ह पण करता आला असता.
आणि
एक थोडासा म्युझिकचा भाग त्यांनी थोडासा एक म्हणजे not about so good not so bad असा एक मीडियम ह्याचा ठेवलेला आहे असं वाटतं.
आणि सोनू निगमचं पहिलं एक गाणं होतं त्याच्यात, हिरवा निसर्ग हा भोवतीने फर्स्ट पार्टमध्ये.
हम्म.
तर सेकंड पार्टमध्येही आपल्याला सोनू निगमचं गाणं बघायला मिळेल. सुपारी फुटलीमध्ये त्यांनी गायला आहे, पण त्याच्यात ते गायिकेने पण गायलं आहे, त्यामुळे फुल फोकस त्या गाण्याचा त्याच्यावर नाही आहे.
हम्म.
त्यामुळे त्यांनी गाण्यात अजून छान करता आलं असं त्यांना, पण ठीक आहे, गाणी पण छान आहेत, म्हणजे तुम्ही एन्जॉय करता ऑफकोर्स.
आणि एक शेवटचं गाणं आहे जे डमरू बाजे डम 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 डमरू बाजे, तर ते एक एंड करण्यासाठी एक वापर केला त्या गाण्याचा, म्हणजे फुल फोकस केला आणि बरंच मोठं गाणं आहे ते, पण त्यांनी ते शेवटी वापरलंय.
त्यांनी एक म्हणजे त्यांनी ना आणि काय होतं माहिती आहे का, पिक्चर कसाही असो मागचा, म्हणजे खूप सुंदरच होता पिक्चर आधीचा, पण त्या गाण्याने आधीचा पिक्चर वाव किती मस्त होता असंच वाटतं आपल्याला खाली उतरताना. इथं ते गाणं त्यांनी पॉवरफुल आणि एनर्जेटिक केलं आहे, बहुतेक त्यासाठीच त्यांनी ते लास्टला वापरलं असेल.
शेवटचं गाणं छान केलंय खूप.
हां, त्यामुळे तो पिक्चर असा छान उठून येतो जास्त.
हां. Last but not the least असा एक तो गाण्याची त्यांनी शेवटी थीम छान ठेवली आहे आणि पूर्ण पिक्चरचं एक जे कुठेतरी असं वाटतं ना की पिक्चर में हे राहिलं ते राहिलं, ते डोक्यात आपल्या आपण विसरून जातो, असं त्यांनी ते शेवटी पिक्चरायझेशन गाण्याचं छान केलंय.
हां हां. आणि कास्टिंगमध्ये सांगता येईल हा पॉईंट किंवा या गाण्यांच्या सांगता येईल.
एक तुम्हाला अनएक्सपेक्टेड असं अनएक्सपेक्टेड असं नाही, एक्सपेक्टेड असेलच तुम्हाला ते आहे, ते तुम्ही बघा नक्की, जेव्हा पिक्चर बघाल तेव्हा तुम्हाला कळेलच.
एंट्री एक आहे शेवटच्या गाण्यात. तर ती एंट्री पण आम्हाला छान वाटली, पण खूपच खूपच छोटी, काही वाव नव्हता जास्त अशा.
छान वाटली, पण लहान पार्ट आहे. हां, तर तुम्ही ती बघा नक्की. तर थर्ड पॉईंट अबाउट कॉमेडी, जी फर्स्ट पार्टमध्ये खूप मस्त आपल्याला बघायला मिळाली, ह्याच्यामध्ये पण होती, पण काही काही बाबतीत
खरं तर हा पिक्चरच पूर्ण कॉमेडी या ह्याच्यातलाच आहे. पण काही कॉमेडी अशी वाटते की काही विनोद असे वाटतात की हां, हे कळणाऱ्यालाच कळले फक्त, असे खूप छान विनोद आहेत ते खरं तर.
कॅटेगरीतलं आहे,
आणि काही विनोद फारच म्हणजे काय म्हणून आपण त्याला काही अर्थ नव्हता किंवा कशासाठी केले आम्हाला हसूच आलं नाही, असे पण काही या प्रकारात मोडणारे पण विनोद होते.
पण ते कमी आहेत. छान म्हणजे काही काही विनोद, हां, काही काही विनोद, पण काही काही विनोद आउट ऑफ the box पण आहेत, पण काही काही विनोद अगदीच हे आहेत, म्हणजे लहान मुलालाही हसू नाही येणार असे आहेत.
विनोद निर्मिती चांगली आहे. बालिश म्हणू आपण, हां, त्याला काही अर्थ नाही असं पण.
हां, त्यामुळे कॉमेडीला 5 आउट ऑफ 3.5 मार्क मिळतील.
आणि अशोक सराफांचं खरं तर कॉमेडीचा त्यांचा म्हणजे बाज जो असतो तो कॉमेडीकडे असतो त्यांचा, पण या पिक्चरमध्ये कॉमेडीबरोबरच थोडंसं त्यांनी आपण म्हणू ना की एक भावुकता किंवा अशा पद्धतीची एक त्यांची अभिनयाची छटा इथे आम्हाला दिसली आणि ती आवडली पण आम्हाला.
ते तुम्हाला आणि कधी बघायला मिळेल ते तुम्ही पिक्चरमध्येच बघा. खूप छान दाखवली आहे ती, पण कशी दाखवली आहे, काय दाखवली आहे, कशासाठी दाखवली आहे ते तुम्ही पिक्चरमध्ये बघालच. आणि त्यांची ॲक्टिंग तर लाजवाबच आहे, बोलण्याचं शब्दच अपुरे पडतात.
ती काही म्हणजे त्यात हे नसतंच, हां, की आपल्याला माहितीच आहे सगळ्यांना.
आणि त्याच्यात निर्मिती सावंत पण आहे. निर्मिती सावंतच्या ॲक्टिंगबद्दल पण बरेच जण बोलले की खूप छान आहे ॲक्टिंग. ॲक्टिंग तर त्यांची खूप छान आहेच, पण त्यांचा जो रोल आहे तो कमी भाटासाठी आहे.
कमी आहे, कमी वेळेसाठी आहे, तसा एवढा वाव नाही म्हणजे त्यांच्या ॲक्टिंगला.
म्हणजे हां, इंटरवलनंतर तर नाहीच आहे, फर्स्ट पार्टमध्ये आहे आणि थोडाच आहे म्हणजे.
हां, जो काही केलाय त्यांनी तो चांगला केला रोल.
हां, आणि नेक्स्ट बोलायचं म्हणजे तर त्यांचे जे ट्रेन त्यांचं मेन ट्रान्सपोर्टेशनचं हे यावेळेस तर तिथून जाताना त्यांनी सीन्स दाखवलेत असे, तर ते ना आपल्याला वाटतं की छान समुद्रकिनाऱ्यावरचे दाखवावे किंवा हिल स्टेशन नाही, पण कोकणात जाताना किती छान हिरवाई असते, हे असते.
निसर्ग छान आहे कोकणातला, तर तो त्यांनी कोकण रेल्वे जी दाखवली ती त्यांनी निसर्गावर थोडासा फोकस करायला हवं होतं किंवा ट्रेनचे जे सीन्स शूट करताना जे त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने शूट करता आले असते, अजून अट्रॅक्टिव्ह पद्धतीने, ते त्यांनी थोडे केले नाही असं थोडंसं जाणवलं आम्हाला.
हां, तो दाखवायला. म्हणजे त्यांना ट्रेनमधून प्रवास करताना वरून जे ड्रोन्सनी पिक्चर्स असतात ते घ्यायला खूप छान वाव होता, छान छान पिक्चर्स घ्यायला. पण त्यांनी असे म्हणजे वाळलेली झाडं किंवा असं.
थोडेसे खरं तर पावसाळ्यातलं शूटिंग असणार हे, पण मग ते असं का, म्हणजे त्याचं काही आम्हाला.
हां. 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 त्यामुळे त्याला पण अजून छान त्यांना हे करता आलं असतं, कारण ते मोठ्या पडद्यावर खूप छान वाटतं. त्यामुळे तिथे पण अजून त्यांना देता आलं असतं त्यांचं.
आणि आम्हाला यातला आणखीन एक खूप छान आवडला, म्हणजे जो बालगणेश दाखवलाय ती मूर्ती खरंच खूप सुंदर आहे.
ती तर
अतिशय आकर्षक अशी मूर्ती आहे, पटकन लळा लावते आपल्याला, अशी छान मूर्ती आहे.
हो. ती तर खूपच सुंदर आहे. म्हणजे ती आयुष्यातली सर्वात हे मूर्ती असेल, टायटी मूर्त्या.
म्हणता येईल.
हां.
हा, म्हणजे छान मूर्ती आपल्याला दिसतात ना गणपती बाप्पांची, त्यातली एक म्हणता येईल.
ती हो. म्हणजे पिक्चर बनवण्या एवढीच कष्ट त्या मूर्तीला बनवायला घेतलेत असं वाटतं.
हम्म.
ती मूर्तीच मेन ह्यांच्यापेक्षा सगळ्यांपेक्षा गणपती बाप्पाच आपले भाव ठेवून जातात.
हम्म. हम्म.
ते आहेतच तसे.
<chuckles>
त्यामुळे त्यांच्याच आशीर्वादांमुळे हे सगळं होतं. आणि कॉमेडी आणि ह्याच्याबद्दल एवढंच. तर फर्स्ट पार्ट आणि सेकंड पार्टची लोकं कंपॅरिझन करतात. तर सेकंड पार्ट मला आवडला, म्हणजे छान वाटला. तुला कसं वाटला?
मला पण सेकंड पार्ट आवडला, पण मध्यंतरापर्यंतचा पिक्चर मला थोडासा बोर झाला. नंतरचा मला पिक्चर आवडला.
आणि काही काही लोकांना तसं first part old is gold म्हणतात तसं त्यांनी खूप वेळा पाहिलेला असतो, त्यांच्या काळचा पिक्चर असतो, त्यामुळे त्यांना खूप भावून जातो तो.
म्हणजे ती संकल्पना तेव्हा नवीन होती ना सगळी पहिल्या पार्टच्या वेळेस, की नवस आणि गणपती बाप्पाला नवस हे सगळं.
हां, जोक्स नवीन होते, कन्सेप्ट, हां,
आता हा हा विषयच नवीन होता त्यामुळे.
विषयच नवीन होता. हां, पण आत्ता जे सेकंड पार्ट पाहतायत आणि ज्यांनी फर्स्ट पार्ट पाहिला नाही आहे, म्हणजे पहिल्यांदाच हा या विषयावर पिक्चर पाहतायत, त्यांना हा खूप आवडेल, कारण त्यांच्यासाठी ऑल is new.
हा आणि विषयच नवीन आहे.
हां.
आणि आम्ही आता पण थिएटरमध्ये जे पाहिलं दृश्य की लहान मुलं खूप एन्जॉय करत होती हा पिक्चर.
हो, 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 हो.
ती गणपती बाप्पा वगैरे आले की जोरात गणपती बाप्पा मोरया, मग आरतीला टाळ्या वाजवत होती, असं छान चाललं होतं सगळं.
हो. खूप छान करत होती. हो.
हा.
आणि एक हे की तुम्हाला म्हणजे एक पॉइंटला वाटतं की आधीचाच छान होता, पण दुसऱ्या ह्याने विचार केला की ह्यांनी पण ह्याच्यात दिलं आहे त्यांचा 100%. कारण पहिला फर्स्ट पार्ट आठवला की त्याच्यात पण एक अशीच एक स्टोरी आहे की तो पुतळा असतो, त्याची सगळी स्टोरी आहे नंतर STमधली. पण ह्याच्यात पण वेगवेगळ्या त्यांनी जोक्स हे करून किंवा वेगवेगळी स्टोरी हे करून त्यांनी त्यांच्या परीने 100% दिलं आहे. त्यामुळे तुम्हाला ते आधीचं असल्यामुळे वाटतं, पण ह्या पिक्चरच्या मनाने त्यांनी तो पिक्चर मला तर आवडला, म्हणजे त्यामुळे छान आहे.
हम्म. हम्म.
आईला मी 4 out of 5 देईन.
किती मार्क्स देशील? 3 out of 5 देईन. <chuckles>
3.5.
ओके, तुझ्यासाठी 3.5 करू शकते मी.
नाही, छान आहे तो. 3.5 आईचं आणि माझं 4. मी ॲक्च्युली 4.5 पण देईन, पण ठीक आहे.
आणि ह्याच्यात अजून एक आपल्याला सांगायचं राहिलं की सचिन आणि सुप्रिया पिळगावकर यांची त्यावेळेस ते वाटत होते ना तसेच दिसतात, म्हणजे फारसा फरक नाही आम्हाला.
5 4 देऊ. हो, एक अशोक सराफ मेन.
अशोक सराफ, हां, ते पण त्यावेळच्या त्याच पिक्चरची, म्हणजे त्या पिक्चरमध्ये त्यांच्या व्यक्तिरेखांची आम्हाला इथे आठवण झाली.
अशोक सराफ, सुप्रिया पिळगावकर, सचिन पिळगावकर. हो हो.
अगदी बोलण्याचा टोन किंवा दिसण्याचं जे सचिन, हां, सेम अशोक सराफ पण सेम.
सचिन तर सेम सचिन, अशोक सराफ पण. सुप्रिया थोडीशी
तो सुप्रिया त्या थोड्याशा मला म्हणजे त्या आता वयानुसार थोड्या हे वाटल्या, पण त्यांची ॲक्टिंग, बोलण्याची सगळी स्टाईल किंवा दिसण्याचं जे, हां, नॅचरल ॲक्टिंग आहे.
हां. हो, सेम सेम सेम. आणि नॅचरल ॲक्टिंग आहे, खूप नॅचरल ॲक्टिंग आहे.
हो.
त्यामुळे नक्की तुम्ही पिक्चर बघायला जा आणि आम्हाला कमेंट करून कळवा तुम्हाला कसा वाटला. नक्की तुम्हाला आवडेल. त्यामुळे न्यू पिक्चर म्हणून बघायला जा तुम्ही, फर्स्टची तुलना करू नका आणि तुम्हाला नक्की आवडेल हा हीच आमची अपेक्षा आहे. Thank you.
Thank you.